नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजचा एक साधा पण खूप महत्वाचा प्रश्न आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी कधी सुरू करायची? बहुतेक विद्यार्थ्यांचं उत्तर कॉमन आहे, ग्रॅज्युएशन नंतर बघू, डिग्री झाल्यानंतर बघू, आता वेळ नाहीये. पण आज मी तुम्हाला एक सत्य सांगतो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये उशीर हा सर्वात मोठा शत्रू आहे. आजचं हे लेक्चर तुमचं माइंडसेट बदलू शकतो, कदाचित तुमचं फ्युचर बदलू शकतो. व्यवस्थित ऐका. स्टुडंटच्या काही कॉमन मिस्टेक्स असतात. आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, प्रत्येक क्लासमधला विद्यार्थी याचा एकच प्रॉब्लेम आहे, यांना क्लॅरिटी नाही आहे. ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना क्लॅरिटी नाही आहे. आज अभ्यास करतोय पण का करतोय, मॅथ शिकतोय पण फ्युचरमध्ये त्याचा वापर काय होणार आहे, रिझनिंग म्हणजे काय हे तर माहीतच नाहीये. आणि अचानकच ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कोणीतरी सांगतं बँक एक्झाम दे, S S C try कर, Railway भरती निघाली आहे, आणि मग होत सुरू होतं ते पॅनिक. सिलेबस मोठा वाटतो, मॅथ्स भीतीदायक वाटतं, कॉम्पिटिशन जास्त वाटायला सुरुवात होतं आणि सिलेक्शन होत नाही. हे सगळं का होतं? कारण की तयारी उशिरा चालू झाली आहे. रियालिटीमध्ये तुम्ही थोडं लक्षात घ्यायला पाहिजे, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ह्या एका वर्षात तयार होतच नाही, भ्रम आहे. या हळूहळू बिल्ड होतात. मॅथ्स, रिझनिंग, स्पीड, ॲक्युरेसी हे एका दिवसात कसं येईल? एखाद्या विद्यार्थ्याला आठवीपासून basic calculation, table, square, logic यावर जर त्याने काम केलं तर ग्रॅज्युएशन नंतर त्याला काही नवीन वाटतच नाही ना, म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. पण जो विद्यार्थी पहिल्यांदाच ग्रॅज्युएशन नंतर मॅथ्स उघडतो त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे एक नाईटमेअरच. लक्षात ठेवा, अर्ली स्टार्टिंग म्हणजे स्ट्रॉंग फाउंडेशन. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये फाउंडेशन खूप महत्वाचं आहे. जसं एखादी इमारत बांधताना पहिले मजबूत पाया घालतात, तसंच करिअरचं पण आहे. आठवी, नववी, दहावी यामध्ये basic maths, mental calculation, logic thinking, problem solving या हॅबिट डेव्हलप कराव्या लागतात. पुढे अकरावी, बारावी मग त्यामध्ये तुमचं कॉम्पिटिशन वाढवलं जातं. लवकर सुरुवात करायची म्हणजे जास्त कॉन्फिडन्स, प्रेशर कमी आणि सक्सेसचे चान्सेस सुद्धा जास्त येतात. ॲव्हरेज वर्सेस अर्ली स्टुडंट यामध्ये एक फरक आहे. बघा, दोन विद्यार्थ्यांची तुलना करू. एक स्टुडंट ए आहे जो दहावी पासून मॅथ्स, रिझनिंग याची प्रॅक्टिस रोज थोडा वेळ करतो, त्याच्या कन्सेप्ट क्लिअर होतात. आणि एक विद्यार्थी आहे जो ग्रॅज्युएशन नंतर जेव्हा नोकरीची गरज आहे तेव्हा तो कामाला लागतो आणि सिलेबस बघूनच थांबतो, कन्सिस्टन्सी तुटते. यापैकी कोणाचं सिलेक्शन होईल रे? यापैकी पहिल्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे जो आधीपासून तयारी करतो.
यामध्ये टाइम मॅनेजमेंट, कन्सिस्टन्सी हे खूप महत्वाचं आहे. आता पॅरेंट्स आणि स्टुडंटचा माइंडसेट काय असतो हे व्यवस्थित समजून घ्या. अनेक पॅरेंट म्हणतात, आधी बोर्ड एक्झाम, आधी त्यांचं ग्रॅज्युएशन होऊ द्या, मग बघू. पण लक्षात ठेवा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ची तयारी बोर्ड एक्झामपेक्षा वेगळी नाहीये, तुमच्या ग्रॅज्युएशनच्या एक्झामपेक्षा वेगळी नाहीये. मॅथ्स, रिझनिंग इम्प्रूव्ह केल्यामुळे तुमचा अकॅडमिक्स परफॉर्मन्स सुधारतो, कॉन्फिडन्स वाढतो आणि फ्युचरमध्ये काय करायचंय याचे ऑप्शन्स मिळतात. अर्ली प्रिपरेशन म्हणजे करिअर प्लॅनिंग आहे, बर्डन नाहीये. आजच्या लेक्चरमधून तुम्हाला एक मेसेज द्यायचा होता, जितक्या लवकर तयारी तितकं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्रॅक करणं सोपं जातं. आज तुम्ही आठवीत असाल, दहावीत असाल, ग्रॅज्युएशन करत असाल, ग्रॅज्युएशन झालं असेल, वेळ वाया घालवू नका, आजपासून तयारी चालू करा. पुढच्या लेक्चरमध्ये आपण समजून घेणार आहोत बँकिंग एक्झाम्स, ज्यामध्ये I B P S, S B I, ज्या वेगवेगळ्या एक्झाम्स आहेत त्याची तयारी कशी करता येते आणि त्याला क्रॅक कसं करता येतं. जर योग्य दिशा, सिस्टमॅटिक प्लॅनिंग, अनुभवी मार्गदर्शन हवं असेल तर I B C institute हे योग्य ठिकाण आहे. नाशिक रोड, अशोक स्तंभ अशा दोन ठिकाणी आपल्या ब्रांचेस आहेत. नक्की एकदा व्हिजिट करा आणि आपल्या करिअरसाठी आजच आजच तयारी सुरू करा. धन्यवाद.